आणि एकदम चंद्रहारनी बरोबर शर्यत लावली आहे. बैलगाडा शर्यत तर आहेच, आपली अस्मिता, स्वाभिमान, अभिमान सगळं आहे, शान मान. आणि श्वान पण इमानी प्राणी असतो, त्याची शर्यत लावली आहे. आणि पहिल्यांदा बैलगाडा शर्यतीत माझ्या लाडक्या बहिणींचा पण सहभाग पहिल्यांदा झालेला आहे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये. आणि म्हणून मी इथं एवढंच सांगतो, महाराष्ट्राच्या बाहेरून पण पंजाब, हरियाणा, इतर राज्यातून लोक आलेत ना बाबा, इतर राज्यातली पण लोक आले आहेत, पूर्ण देशभरातून चंद्रहारनी सगळी माणसं इकडं बोलवलेली आहेत आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन लाखोंचा जनसागर इथं आपण पाहतोय, लाखोंचा. फिल्म स्टारला बघायला जेवढी गर्दी होत नाही ना, तेवढी गर्दी माझ्या तगड्या देखण्या बैलाला बघायला झालेली आहे. दीपाली ताई, मी मी बोललो, हे सेलिब्रिटी आहे, सेलिब्रिटी, हे सेलिब्रिटी आहे. हे आपले आज जे या शर्यतीमध्ये बैलांनी जो भाग घेतलाय ते आपले सेलिब्रिटी आहे, सेलिब्रिटी. त्यांना फॉलोअर्स पण आहेत आणि त्यांचे रील पण तयार होतात, होतात ना. आणि बैलांच्या समोरची गर्दी कंट्रोल करायला बाउन्सर ठेवलेत, पोलीस पण आहेत, बाउन्सर पण आहेत, पोलीस माझे आहेत सगळे. क्या बात आहे, गोवंशाची ताकद काय आहे ही इथं बघायला मिळते.
जनरल गट चुकायचं.
खरं म्हणजे कवठे महांकाळ आणि हे तासगाव हे आज खासगाव झाले, खासगाव. आपल्या सांगलीचे सुपुत्र डबल केसरी चंद्रहार पाटील यांनी बैलगाडा शर्यतीचा जो धुरळा उडवलाय त्याला तोड नाही, तोड नाही.
पैलवान गडी आहे, त्याचा नाद करायचा नाही. नाद केला तर काय होतं माहित आहे? एकच फाईट, वातावरण टाईट. आणि चंद्रहारनी ते करून दाखवलंय, वातावरण फुल टाईट आहे. शहाजी बापू, शहाजी बापूच्या डायलॉगनी शहाजी बापूच्या डायलॉगनी आसामचं पर्यटन वाढलं, आसामचं. पण ते महाराष्ट्राचं वाढवा. आता महाराष्ट्राचा शंभूराज देसाई इथं आहेत. अरे बाबा, यांना बोललो तुमच्या डायलॉगनी महाराष्ट्राचं पण पर्यटन वाढवून घ्या.
करतो, ब्रँड अँबॅसेडर करू.
यांना ब्रँड अँबॅसेडर करा शहाजी बापूला. जो कधी मानत नाही हार, तो आहे आमचा चंद्रहार. लाडक्या बळीराजाचा आधार म्हणजे हा आहे आमचा चंद्रहार. सैन्यातील शूरवीर जवानांचे फेडतो उपकार, तो.